श्री गणेश मंदिराचा 23वा वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी श्री गणेश मंदिर नेरळ वाकस येथे. नेरळपाडा गेट येथून वाकसपर्यंत भाविकांसाठी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. निमंत्रक श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ, वाकस, नेरळ.
कर्जत तालुका एका तरुणाच्या खुनाने हादरलाय. वेणगाव येथील कुणाल उर्फ रॉनी आंब्रे या तरुणाच्या अज्ञातांकडून खून करण्यात आलाय. कुणालच्या डोक्यावर एका भारी हत्याराचा वापर करून त्याला गावाच्या काही अंतरावर झुडपात फेकण्यात आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतंय. दरम्यान गावातील नागरिक रेती काढण्यासाठी गेले असता घटना उघडकीस आली. घटनास्थळी कर्जत पोलीस हजर झाली होती. कर्जत तालुक्यातील मागील काही महिन्यात क्राईमच्या घटनेत वाढ झाली. त्यातच आज रविवारची सकाळ मात्र एका युवा तरुणाच्या खुनाने हादरून गेली. तालुक्यातील प्रसिद्ध असे मोठे वेणगाव म्हणून नाव चर्चेत आहे. दरम्यान आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास येथील काही ग्रामस्थ रेती काढण्यासाठी म्हणून गावाच्या बाहेर असणाऱ्या नैसर्गिक नाल्यावर गेले होते. दरम्यान गावातील कुणाल उर्फ रॉनी अरुण आंब्रे या तरुणाचा येथील गवतावर रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत मृतदेह सापडून आल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी घेतलेला हा आढावा. मोठ्या वेणगाव येथे राहणारा कुणाल अरुण आंब्रे या 23 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. मात्र ह्या हत्यामध्ये कोण आहे याबाबत अजूनही माहिती मिळाली नाही आहे. मात्र घटनास्थळी कर्जत पोलीस ठाण्यातील अधिकारी आहेत, नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी आहेत, हे सगळेजण इथे दाखल झालेले आहेत. LCBची टीम देखील दाखल झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मोठ्या वेणगाव येथे राहणारा कुणाल हा मध्यरात्री मित्रांसोबत होता आणि मित्रांच्या नंतर तो घरी येण्यासाठी म्हणून निघाला होता. मात्र त्याच्या घरी येण्याच्या अगोदरच त्याची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मोटरसायकलवर निघालेला हा कुणाल त्याचा सकाळी म्हणजे आज पहाटे 8 वाजण्याच्या सुमारास येथील ग्रामस्थांना मृतदेह या झाडाच्या इथं सापडून आलेला आहे. तसं आपण जर पाहिलं तर त्याचं मृतदेहाचं जे शरीरातून जे रक्तस्राव झालेला आहे तो देखील येथे पडलेला आपल्याला इथं दिसून येत आहे आणि दिसून येत आहे. मात्र ही हत्या कशाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे हे जरी सांगितलं नसलं तरी पोलिसांना येथे काही हत्यार आहेत ते सापडलेले आहेत. त्याच्या डोक्याला मागच्या बाजूस मार देखील लागला होता आणि त्याच्यावर धारदार शस्त्राचा वार करण्यात आलेला आहे. त्यासोबत काही हत्यार वापरण्यात आल्याचं सांगण्यात आले आहे. पोलिसांनी ही हत्यारं त्यांच्या ताब्यात मिळाली असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र बाजूला जर बघितलं तर मोठ्या इमारतीचं काम आहे आणि तिथूनच ह्या बाजूला ह्या झाडीच्या इथे हा कुणालचा मृतदेह हा टाकण्यात आला होता. आणि इथे तरुणांना संशय आल्यानंतर ही माहिती पोलिसांना, कर्जत पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. एकूणच कुणालच्या
हत्यामागे कोणाचा हात आहे हे जरी समजू शकलं नसलं तरी याला एक किनार आहे असं म्हटलं जातं की गावातीलच काही तरुणांसोबत कुणालचं या अगोदर काही बाचाबाची, मारामारी, भांडण झालं होतं आणि परस्पर विरोधात गुन्हे देखील दाखल झाल्याचे कर्जत पोलीस ठाण्यामध्ये समजते. मात्र आता त्याच तरुणांनी मारलं आहे की हा सगळा जरतरची गोष्ट आहे. मात्र याबाबतचा पोलीस पुढील तपास घेत आहे. मात्र एका तरुणाचा ते हत्या करण्यात आल्याची घटना ही समोर आलेली आहे. Maharashtra News 24साठी मी अजय गायकवाड, कर्जत.